ओम पंखा बंद कर.
कोण?
आवाज येते ना? सो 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 सो.
आणि कूलर चालू होता.
हा. नमस्कार, मी मंजू आणि माझ्या Anjali activity चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आजचा दिवस तुमचा खूप छान चांगला जाऊ दे, तुमच्या मनातील सर्व इच्छा पूर्ण होऊ दे, हीच महालक्ष्मीच्या चरणी प्रार्थना. तर आज आहे रविवार आणि आज मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे तर माझं रुटीन सकाळी साडेआठ ते बॅक कॅमेऱ्याने दाखवते. तर हे बघा, वाजले आहेत पावणे नऊ वाजत आलेले आहेत.
साडेबारा.
तर आता मी आजचा रविवार आहे, तर आज मी करणार आहे माझे नेल्स साफ. तर आज माझ्या नेलची साफसफाई मी करणार आहे.
बापा रे.
चला तर मग मी कशी काळजी घेते माझ्या नेलची आणि पायांची कशी आपण काळजी घेतली पाहिजे ते पण मी तुमच्यासोबत शेअर करते. तर हे बघा माझे पाय. तर आजचा दिवस हा पूर्ण माझ्यासाठी मी काढ ठेवलेला आहे. त्यामध्ये माझे नेल्स आणि हेअर, हेअरला केसांना ऑइल करणे, मेहंदी लावणे आणि स्किन प्रोटीन, स्किन केअर ह्या सगळ्यांसाठी मी हा माझा रविवार ठेवलेला आहे. तर आज पूर्ण दिवस हा मी माझ्यासाठी माझी जी कामे आहेत ती पूर्ण करत असते. इतर वेळेस पूर्ण घराची स्वच्छता ठेवते मी आणि रविवारी पूर्ण मी माझ्यासाठी दिलेला आहे. तर चला मग मी तुमच्यासोबत शेअर करते. आज स्पेशल मी नुसतं नेल्स आणि पायांची निगा कशी राखायची ते मी तुमच्यासोबत शेअर करत आहे. तर आता मी सर्वात अगोदर माझे नेल्स कापून घेते, हाताचे आणि पायाचे, आणि तुमच्यासोबत शेअर करते. तर हे बघा, इथंच थोडीशी नेल पॉलिश लागलेली आहे, तर ते काढून घेणार आहे आणि नेल काढून घेते.
तर हे बघा, इथं पाणी घेतलेलं आहे मी थोडंसं आणि त्यामध्ये टाकलेले आहे एक दोन चमच मीठ, मोठे दोन चमच मीठ टाकलेलं आहे. आणि इथे शॅम्पूची पुडी, तुम्ही कोणची पण शॅम शॅम्पूची पुडी वापरू शकता.
पाँच रुपए की है
मी इथे क्लिनिक प्लस होती तर मग मी तीच टाकलेली आहे.
मैनिक्योर पेडिक्योर।
तर आणि त्याचा अशा तऱ्हेने पूर्ण हलवून घ्यायचा, म्हणजे सगळं मिक्स होऊन जाते. तर आता इथे पूर्ण आपला पाणी जे आहे ते रेडी झालेलं आहे. तर आता अशा तऱ्हेने मी पाय त्यामध्ये बुडून घेतलेले आहेत आणि असे पंधरा मिनटं तरी मी हे पाय अशा तऱ्हेने बुडून ठेवते. आणि समोर चालू आहे टी व्ही, तर टी व्ही बघते पंधरा मिनटं आणि मुलांसोबत. आणि तोपर्यंत माझे पाय जे आहे ते पाण्यात मस्तपैकी मुरून जाते, क्लीन होऊन जातात. तर हे बघा, इथे कार्टून चाललेलं आहे, तर कार्टून बघत असते आमचा ओम. त्याला कार्टून खूप आवडते.
ये हमारे घर का छोटा बच्चा है जो कार्टून देखता है. छोटा बच्चा समझ के ना कहीं आंखें दिखाना रे. हो.
तर इथे माझे पाय चांगले मुरलेले आहेत पंधरा मिनटात. तर आता मी अशा तऱ्हेने घासून घेतले पायाने आणि आता नेल्स पूर्ण साफ करून घेते. तर हे बघा नेल कटर आणि त्यामध्ये असे दोन तीन असतात.
तर त्याने एकाने मी नखांना आकार देऊन घेतलेला होता आणि हे एक आहे, तर याने नखांमधली माती मस्तपैकी निघून जाते. तर आता चांगले मुरलेले आहेत तर नेल्स, तर मी आता त्यामधले अशा तऱ्हेने ते घासून घ्यायचे, म्हणजे पूर्ण आजूबाजूला कळ्यांना जे माती बसलेली असते ते पूर्ण निघून जाते. आणि अशा तऱ्हेने माती काढून घ्यायची, म्हणजे आपले नख जे आहेत ते क्लीन होऊन जातात. आणि नंतर पुसून घ्यायचे आणि त्याला थोडंसं मॉइश्चरायझर लावायचं, म्हणजे आपली स्किन जर कुठंसा लागलं बिगलं असेल, कारण की ती नरम पडलेली असते आपली त्वचा, तर त्याला मॉइश्चरायझर लावणे आवश्यक आहे. जर नसेल तर आप तुम्ही तेल पण लावू शकता जे घरी आपल्या असते ते. तर हे बघा, अगदी घरच्या घरी मी अशा तऱ्हेने नेलची साफसफाई करत असते. तर बघा किती छान दिसत आहेत. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला, आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार.